वसई विरार नालासोपारा परिसरातील रस्त्यांची दुरावस्था लक्षात घेता नालासोपारा परिसरामध्ये खड्ड्यांची दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. वसई विरार महापालिकेचे माजी सभापती निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत खड्ड्यांवरती रांगोळी काढून आणि दिवे लावून हे अनोखं आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी शेकडो कार्यकर्ते जे आहेत हे यावेळेस त्यांच्यासोबत उपस्थित होते आणि तीव्र संताप जो आहे हा प्रशासनाविरोधात व्यक्त करण्यात आलेला आहे. वसई विरार नालासोपारा परिसरामध्ये बहुतांश रस्त्यांवरती खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि त्याच रस्त्यांवरून मार्ग काढत असताना अनेकांचे अपघात होत आहेत, अँब्युलन्स अडकत आहेत, त्याचबरोबर अनेकांचे जीव देखील गेलेले आहेत. त्यामुळे अनोखं आंदोलन करून प्रशासनाला कुठेतरी जाग यावी या दृष्टिकोनातून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. नेमकं या आंदोलनकर्त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या देखील आपण पाहूया. काय सांगाल, आपण आंदोलन केलेलं आहे, काय मागणी आहे?
आम्ही बऱ्याच वेळा आपल्या वसई विरार शहर महापालिकेत खड्ड्यामुळे नागरिकांची खूप गैरसोय होत आहे. वारंवार आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई आजगायत झाली नाहीये. यापूर्वी गणपती उत्सव असताना पूर्ण खड्ड्याची मरम्मत केली जायची, परंतु या प्रशासनाच्या काळामध्ये आणि या वर्षी बिलकुल खड्डे, आता दिवाळी आलेली आहे तरी खड्डे पूर्ण भरले जात नाही. तुम्ही आता बघत असाल, गेले चार दिवसापासून आपला हायवे हा पूर्णपणे बंद होता. त्या ठिकाणी मुलांची जी काही बस अडकल्या होत्या त्याची पण तुम्ही बातमी बघितली असेल. पूर्णपणे या विभागात वसई विरार शहराच्या पूर्णपणे ठिकाणी खड्ड्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. या ठिकाणी मुलांच्या शाळेत जाण्याचा मार्ग पूर्णपणे थांबलेले आहेत. या ठिकाणी जे काही आजारी लोक असतील यांनाही या ठिकाणी हॉस्पिटल जाऊन त्रास होत आहे आणि प्रशासन ढिम्म बसलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं प्रशासन जाग येत नाहीये. मागे आम्ही मोर्चा पण नेला तरी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आम्ही दोन दिवसात करू, परंतु आजगाय त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाहीये.
कशा पद्धतीची आंदोलनाची रूपरेषा होती आजच्या?
म्हणून आम्ही यावेळी ठरवलं की यावेळी नागरिकांना जर या प्रशासनाने खड्ड्यात घातलं असेल तर या खड्ड्याची दिवाळी आपण साजरी करूया. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन आम्ही सर्व तुळींज परिसर नागरिकांनी हाती घेतलेलं आहे, खड्ड्याची दिवाळी म्हणून.
काय मागणी असेल आपल्या?
आता तरी हे झोपलेलं प्रशासन जागा झालं पाहिजे. गेंड्याच्या कातडीचं हे प्रशासन आहे, यांनी आता तरी या ठिकाणी जाग घेऊन हे खड्डे लवकरात लवकर भरतील अशी अपेक्षा करतो. या ठिकाणी नागरिकांना ज्या पद्धतीने टॅक्सची वसुली केली जाते, ज्या ठिकाणी तत्परता दाखवली तशी तत्परता ही काम करताना पण दाखवली पाहिजे आणि हे खड्डे पण भरून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.